यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल तसेच इयत्ता तिसरी चौथी MTS BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांची बुद्धिमत्ता या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS BTS, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाच्या आम्ही तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळ सर्वांना गुड मॉर्निंग, गुड इव्हिनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही आपली प्रतिबिंब या घटकातील उपघटक आहे जलप्रतिबिंब, आकृत्या, अंक आणि अक्षरे, म्हणजे पाण्यातील प्रतिमा ओळखणे, पाण्यातील आकृती ओळखणे. तर चला, पहिला प्रश्न काय आहे? 10 प्रश्न आहेत यामध्ये. पहिला प्रश्न काय आहे पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला प्रश्न जरी नाही कळाला तर पहा, आरशातील जे प्रतिमा होती त्याला काय केलेलं होतं त्यांनी, अशी एक उभी रेष होती इकडल्या बाजूला आणि असं काय केलं होतं त्यांनी, असं हे इकडे हे केलं होतं, म्हणजे हे आरसा आहे, इकडल्या बाजूला काय आहे, आरसा ठेवलेला आहे, याचा अर्थ असा होतो. आणि हे पाण्यातील जी प्रतिमा आहे त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, खालच्या बाजूला हे दाखवलेलं आहे. पहा, खालच्या बाजूला या ठिकाणी ही रेषा दाखवल्या, याचा अर्थ ही आकृती पाण्यात कशा प्रकारे दिसते. तर पहा, आता आपण आरशामध्ये काय होतं, उजवी बाजू डावीकडे दिसत होती. आरशातली प्रतिमा ज्यावेळेस आपण शोधत होतो त्यावेळेस आरशात कसं दिसतं, इकडली बाजू इकडे दिसते आणि इकडली बाजू इकडे दिसते. पण पाण्यामध्ये तसं नाही. जी दिशा ज्या दिशेला आहे, ही कुणीकडे आहे, ह्याचं तोंड डावीकडे आहे, तर ही डावीकडे दिसेल तुम्हाला. पण ही वरची जी आहे ती काय होते, खालच्या बाजूला दिसते. हे काय होतं, वरचं खालच्या बाजूला दिसतं आणि हे इकडं जे आहे ते इकडंच दिसतं, बरोबर आहे.
आणि हे जे दोन खालच्या बाजूला आहेत, हे जे दोन जे आहेत हे कुठं आहेत? हे जे खालच्या बाजूला आहेत हे काय होतं, ह्यांचं उलट होतं. खालच्या बाजूचे काय होतात, हे वरच्या बाजूला असे होतात आणि इथं काय होतं, हा गोल येतो, इथला गोल इथं जातो. म्हणजे अशी आकृती कुठं आहे? इथं तर गोलच नाही. पाण्यात जशाच तशी म्हणजे जे जसं जसं आहे त्याच्या उलट दिसते पाण्यामध्ये खालच्या बाजूला. मग इथं गोल आहे का? नाही, हे येणार नाही. हा गोल ह्याच्या वरच्या बाजूला इथं खाली दिलाय, हा येणार नाही. हा गोल इकडल्या बाजूला आहे, या ठिकाणी इकडल्या बाजूला, हे आरशात होऊ शकतं, पाण्यात असं होत नाही. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घ्या. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 काय आहे? प्रश्न क्रमांक 2, प्रश्न क्रमांक 2 पहा. प्रश्न क्रमांक 2 काय आहे? या ठिकाणी आपल्याला एम आणि ई, एम आणि ई अशा दोन बाराखड्या दिलेल्या आहेत, अल्फाबेट्स दिलेले आहेत इंग्रजी. याचा आपल्याला पाण्यातील प्रतिबिंब शोधायचे. तर पहा, सर्वप्रथम हा जो एम आहे तो कसा दिसेल? एम हा असा डब्ल्यू सारखा दिसेल. आता डब्ल्यू कुठं आहे? इथं एक आहे, इथं एमच आहे, ही येणार नाही. इथं एक आहे, इथं एक आहे, 1 3 आणि 4 मध्ये आहे. तर हा जो एम आहे तो ह्या एम कुठं असेल? इथंच असेल, ह्या एमच्या खालीच असेल इथं, म्हणजे इकडल्याच बाजूला. मग इथं एक आहे, इथं एक आहे, इथं आहे का? नाही. मग आता राहिल्या आहेत दोन आकृत्या, 1 आणि 3. आता ह्याच्यामध्ये काय होतं, हा ई ही वरची जी रेषा आहे ती अशीच दिसेल, ही अशीच आणि हे असेच दिसेल. डब्ल्यू ई, पर्याय क्रमांक 1 हे उत्तर येईल. काय येईल? पर्याय क्रमांक 1. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असेल. हे ई जे आहे 3 हे उलट दाखवलेले आहे, अशी आकृती आरशामध्ये दिसते, पाण्यामध्ये दिसत नाही. पाण्यामध्ये काय आहे, वरची बाजू खालच्या बाजूला दिसते आणि खालची बाजू वरच्या बाजूला दिसते, उलट. आपण जर उभा टाकलो तर आपली आकृती तर उलट दिसते, डोका आधी दिसतं आणि मग पाय दिसतात. तशा प्रकारे जर आपण असा जर चिन्ह असेल तर ते पाण्यामध्ये कसं दिसतं, तर हा बाण खालच्या बाजूला असा दिसतो. आलं का लक्षात? असं उलट त्या ठिकाणी ते दिसतं. चला, प्रश्न क्रमांक 2चं उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक 1. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3 या ठिकाणी एक होडी दाखवलेली आहे, बरोबर आहे. ही होडी पाण्यामध्ये कशी दिसेल? आता हा जो ध्वज आहे हा ध्वज कसा दिसणार पहा.
हा ध्वज अशा प्रकारे दिसणार. ही आकृती अशी दिसेल. आता हा ध्वज इथंच दिसणार, ह्याच्या खाली खाली दिसणार. पर्याय 1 मध्ये आहे का? नाही. इथं हे आरशातील प्रतिमा दिल्या पर्याय 2 मध्ये, हे येणार नाही. आता या ठिकाणी हा मध्यभागी दिलाय म्हणून पर्याय 4 येणार नाही. राहिली आकृती कोणती? 3. मग उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. आलं का लक्षात? उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 4 का आहे? आपल्याला या ठिकाणी एक संख्या आहे 75, 75. ही आपल्याला या ठिकाणी पाण्यामध्ये कशी दिसते हे शोधायचं आहे आपल्याला. काय आहे? ही पाण्यामध्ये कशा प्रकारे दिसते हे आपल्याला शोधायचं आहे. तर आता हे जे 7 आहे, हे 7 काय दिसेल? हे पहा, हे असंच दिसेल. मग आता असं 7 कुठं आहे? पर्याय 1 मध्ये आहे का? ह्याच्या खालीच दिसेल इथंच. 7च्या खाली 7 येतं, 5च्या खाली 5 येतं. पर्याय 1 मध्ये आहे का? नाही. 2 मध्ये आहे, 3 मध्ये हे उलट तिकडं तोंड केले, 4 मध्ये 1 आहे, बरोबर आहे. मग आपल्याला आता हे जे 5 आहे, हे 5 कसं आहे? हे अशी वरची जी बाजू आहे ह्याची ही आडवी रेष ती इथं खालच्या बाजूला दिसणार आणि ही रेष उभी अशी दिसणार आणि याला काय होणार? हे असं ट सारखं होणार. हे इकडं हे 5 अशा पद्धतीने दिसणार. कुठं आहे? पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे. कुठं आहे? पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 4चं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 2. आलं का लक्षात? चला, त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 काय आहे? प्रश्न क्रमांक 5. प्रश्न क्रमांक 5चं उत्तर काय असेल? 2. हे सॉरी, आपल्याला उत्तर शोधायचं आहे. प्रश्न क्रमांक 5 काय आहे पाहू. पहा, या ठिकाणी काय दिलेलं आहे? STO, STO. आता इथं काय असेल? हे पाण्यामध्ये एसच्या खालीच एस दिसेल, पण हे एस कसं दिसेल? असं दिसेल. हे टी जे वरच्या बाजूला आडवी रेष आहे, ही टीची रेष खालच्या बाजूला येईल आणि ओ कसंही लिहिलं तर ओ काय होतं? असंच दिसतं. मग आता अशा प्रकारचं एस कुठं आहे? हे तर म्हणजे इथं जसं आहे तसंच आहे, सुलट आहे. हे उलट आहे का? नाही. म्हणजे खालच्या बाजूला हे आहे का? नाही. इथं एक आहे, इथं एक आहे, इथं एक आहे.
आता पर्याय 3 मध्ये टी जशाच तसा आहे, ही वरची रेष खाली आडवी खाली यायला पाहिजे, 3 येणार नाही. मग पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 4. आता 2 आणि 4 मध्ये काय फरक आहे? 4 मध्ये जशाच तसं एस आहे, येणार नाही. कुठं काय येतं उत्तर? मग पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येतं. उत्तर काय येतं? पर्याय क्रमांक 2 आलं. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घेत चला. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6 का आहे? प्रश्न क्रमांक 6. आता या ठिकाणी ही आकृती दिलेली आहे, ही पाण्यामध्ये आकृती कशा प्रकारे दिसेल हे आपल्याला पाण्यामध्ये म्हणजे हे आता हे जे बोट आहे हे पाण्यामध्ये खालच्या बाजूला दिसतं आणि हे बोट काय होतं वरच्या बाजूला दिसतं. मग आता हे पाण्यामध्ये कसं दिसेल हो? पहा, आता आपण 4 पर्याय आहे, 4 पर्यायापैकी 3 पर्याय आपण काय करू, एकच पर्याय योग्य असेल, बरोबर आहे. 3 काय येणार नाहीत ते शोधू आपण. हे इकडल्या बाजूला अर्धवर्तुळ आहे, हे खालच्या बाजूला इथं हे येणार, हे सॉरी हे इकडल्या बाजूचं अर्धवर्तुळ उलट दिलं इथं म्हणून पर्याय क्रमांक 2 येणार नाही. तर आपल्याला ही आकृती पहा, आता मी तुम्हाला एक छोटीशी आकृती काढून दाखवतो इथं. या ठिकाणी हे चौकोन आहे आणि चौकोनामध्ये अर्धवर्तुळ आहे. तर ही वरची आकृती कुठं दिसेल, तर हे आपल्याला अशा प्रकारे खालच्या बाजूला दिसेल. इथं ही खालच्या प्रकारे खालच्या बाजूला दिसेल. मग आता ही अशी कुठं आहे खालच्या बाजूला, ह्या खालच्या ह्याच्यामध्ये वरची आकृती खालच्या बाजूला म्हणजे ही इकडल्या बाजूला दिसेल या ठिकाणी. कुठं ही पर्याय क्रमांक 1 मध्ये आहे, 2 मध्ये आहे का नाही, 3 मध्ये वरच्या बाजूला आहे, 4 मध्ये जशी आला तशीच आहे. मग काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक 1 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? प्रश्न क्रमांक 6 उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 1. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घ्या. चला, प्रश्न क्रमांक 7 का आहे? प्रश्न क्रमांक 7 पहा, प्रश्न क्रमांक 7 का आहे? या ठिकाणी आपल्याला एक अशी आकृती दिलेली आहे. आता काय होईल ह्याच्यामध्ये माहिती आहे का विद्यार्थी मित्रांनो? हा जो गोल आहे तो खालच्या बाजूला येईल गोल पाण्यामध्ये, मग आता खालच्या बाजूला कुठं आहे? 2, 3, 4 मध्ये आहे. 1 मध्ये आहे का? नाही, म्हणजे 1 येणार नाही. 3 राहिले पर्याय. आता 3 पर्यायापैकी आपल्याला हे जे इकडल्या बाजूला हे केलेलं आहे ते इकडल्याच बाजूला असेल, हे काय असेल? इकडल्याच बाजूला असेल अशा पद्धतीनं, आणि हे इकडल्याच बाजूला असेल अशा पद्धतीनं. मग आता असं कुठं आहे? इथं हे वरची बाजू इकडे यायला पाहिजे, हे इकडं आहे तर इकडेच येते, पण वरची बाजू खाली दिसते. मग हे आहे का? 2 नाही, 3 मध्ये आहे. 4 मध्ये हे दोन्हीही एकाच ठिकाणी, हे वेगवेगळ्या विरुद्ध आहेत एकमेकाच्या, म्हणून हे 4 येणार नाही. मग उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. आलं? चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी. घुगे, जोशी, दडस, लेंगुरे, पाटील, कदम, खाडे, ईश्वरी, शेळके, बोरुडे. प्रश्न क्रमांक 8 काय आहे? प्रश्न क्रमांक 8 आपल्यासाठी 698. आता या ठिकाणी आपल्याला काय, 698 ही संख्या आपल्याला पाण्यामध्ये कशा प्रकारची दिसेल हे आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. आता काय करू पहा, ही 6 ह्या 6च्या खालीच दिसेल पण उलट ही खालची बाजू वर जाईल. आता या ठिकाणी काय आहे, हे वर गेलेले इथं दिसू लागले, बरोबर आहे. या ठिकाणी हे जसं 6 आहे तसंच आहे, हे येणार नाही. हे या ठिकाणी पण वर गेलेलं आहे, चला काय हरकत नाही. मग हे 9 इथं जशाच तसं दिसू लागले, हे वरचं 9ची जी गोल गाठ आहे ते खालच्या बाजूला येते, हे वरच आहे, हे येणार नाही. या ठिकाणी हे 6 इथं सुरुवातीला असलेलं शेवटी दाखवलं, हे येणार नाही. म्हणजे राहिलं उत्तर काय? 1. ते कसं येईल हे पाहायची सुद्धा आपल्याला गरज पडणार नाही. हे 6 कसं दिसेल? मराठी 9 सारखं दिसेल, आणि हे 9 हे उलट इंग्रजी 6 सारखं दिसेल, आणि 8चा हा वरचा छोटा भाग खाली येईल, खालचा भाग हा खालचा छोटा भाग वर जाईल, बरोबर आहे. छोटा म्हणण्यापेक्षा दोन्ही सारखेच असल्यासारखं आहेत. हे 8 असं दिसेल. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर येईल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक 1. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला.
पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक 9. प्रश्न क्रमांक 9 का आहे पाहू आपण. पहा, खूप सोपा प्रश्न आहे. आता या ठिकाणी काय केलेलं आहे पहा, एक कोन आहे आणि त्या कोनाच्या मध्ये अशी एक रेष आणि एक या ठिकाणी गोल आहे. तर आता काय होईल, ही जी वर गेलेला बाण आहे तो कसा दिसेल, तो खालच्या बाजूला असा आलेला दिसेल, बरोबर आहे. आणि हे पाण्यामध्ये काय होईल, वरच्या बाजूला असा दिसेल हे, आणि हे हा गोल असा दिसेल, हा एक मधला. मग आता अशी आकृती कुठं आहे, ही सारखीच आकृती आहे, पर्याय 1 येणार नाही. हे इकडल्याच बाजूला दिसायला पाहिजे, हे उलट दिसते, हे 2 येणार नाही. हे खालच्या बाजूला यायचं, हे इकडल्या बाजूला दाखवू आले, हे येणार नाही. म्हणजे उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 9चं उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल, बरोबर आहे. आलं का लक्षात? पाटील, जोशी, लंगे, दडस, भंडारकर, किशोर, समृद्धी, बोरुडे, सानप, गित्ते, घोगरे, खरात, गौरी, बनकर, काटकर, वाडकर, कस्तुरे, सानप, चेके, ईश्वरी, वैभवी, खाडे, गुडे. छान. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10 आणि आजच्या तासिकेतील शेवटचा प्रश्न. पहा, एकदम सोपा प्रश्न आहे, याच्या एवढा सोपा प्रश्न कोणताच नाही. पहा, हे प्रौढ शिक्षणाचं चिन्ह आहे. आता तुम्हाला माहिती नाही, आम्ही लहान असताना प्रौढ शिक्षण होतं. प्रौढ म्हणजे म्हाताऱ्या, म्हणजे वयस्कर माणसांना रात्रीची शाळा म्हणायचे किंवा म्हाताऱ्या माणसांची शाळा म्हणायचे, त्याला डंगरी शाळा म्हणायचे. आम्ही लहान असताना प्रौढ शिक्षण हा कार्यक्रम होता. म्हणजे आपल्या भारतातले सर्व नागरिक साक्षर व्हावे यासाठी शासनाने तो एक कार्यक्रम राबवला होता. त्याच्यामध्ये बरंचसं आपले वयस्कर जे माणसं होते, ज्यांनी शाळा शिकलेली नव्हते, त्यांना दिवसभर त्यांनी काम करून रात्री त्यांची शाळा भरायची आणि त्या शाळेमध्ये ते शिकायचे. त्याचं चिन्ह अशा प्रकारे होतं. तर आता इथं काय होते माहिती आहे का, हे गोल, त्या गोलमध्ये हा उलटा वाय येतो, वाय जे सुईशा इथं उलटा येतो आणि इथं एक गोल येतो. मग आता खालच्या बाजूला हे अशी आकृती कुठं आहे हो? पर्याय 3 मध्ये आहे फक्त. हे तर बाहेर आहे, गोल येणार नाही. हे पाण्यामध्ये असं दिसू शकत नाही, आरशात बी दिसणार आणि पाण्यात बी दिसणार, असं हे बी दिसणार नाही. म्हणजे उत्तर काय, पर्याय क्रमांक 3. एकदम सोपा प्रश्न आहे.
आलं का लक्षात? चला, ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लागलीच इंग्रजीची तासिका आहे, ती तासिका सर्वांनी करा. चला, या ठिकाणी थांबू. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल तर सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. या ठिकाणी थांबू आपण. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.